रोशन शिक्षण संकुलात शिक्षक दिन उत्साहात साजरा. रोणे येथील रोशन शिक्षण संकुलात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती दिन शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिक्षकांची भूमिका अनुभवण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक बी जे इंगळगी यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून रोशन शिक्षण संस्थेचे सदस्य एम एस शेख उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवातच वैशिष्ट्यपूर्ण होती. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका स्वीकारत दिवसभर सर्व वर्गांमध्ये अध्यापन केले. परिपाठापासून ते शाळा सुटेपर्यंतच्या प्रत्येक कामात त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. शिक्षक म्हणून काम करताना येणाऱ्या अडचणी आणि शिक्षकांचे परिश्रम त्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. मनोगत व्यक्त करताना विद्यार्थी शिक्षकांनी हे अनुभव प्रामाणिकपणे सांगितले. शिक्षकांचे काम किती आव्हानात्मक आहे याची त्यांना जाणीव झाली. प्रमुख अतिथी एम एस शेख यांनी आपल्या भाषणात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनातील अनेक प्रेरणादायी उदाहरणे दिली. स्वयंशिस्त, पूर्वनियोजन आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणतीही व्यक्ती आपले ध्येय गाठू शकते, हे त्यांनी प्रभावीपणे पटवून दिले. शिक्षक म्हणून भूमिका पार पाडणाऱ्या सर्व विद्यार्थी शिक्षकांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी दिव्या चुकाळे हिने केले, तर आभार प्रदर्शन इयत्ता दहावीचा विद्यार्थी यासिन शेख याने केले. हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल अधिक आदर निर्माण करणारा ठरला.